नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
आमशा दादा आगे बढ़ो.
रायसिंगपूर व जुना नागरमुथा येथील काँग्रेस कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. अक्कलकुवा तालुक्यातील रायसिंगपूर व जुना नागरमुथा येथील भारतीय जनता पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघांचे आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून प्रवेश दिला. या प्रसंगी अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती टेडग्या वसावे, माजी सरपंच अमरसिंग वळवी, GD Padvi, Rupesh Chaudhari, Yashwant Naik, sarpanch Dinesh Vasave आदी उपस्थित होते. या प्रसंगी जुना नागरमुथा येथील ग्रामपंचायत सदस्य भरत शिवराम तडवी, शिवराम काशीनाथ तडवी, गणपत जयराम तडवी, चतुर करसन तडवी, अशोक संपत तडवी, देवा शिवराम तडवी, दिनेश बनशी तडवी, नरेश वसंत तडवी, रीना रविदास तडवी, ललिता देवा तडवी, सुमन शिवराम तडवी, लीलाबाई चतुर तडवी, गीताबाई भरत तडवी, आमशा दुधा पाडवी, हिरालाल पाडवी, अंजू रामदास पाडवीसह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. लोकसेतू मराठी न्यूज मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.